प्रीमियर लीगचे तिसरे पर्व चांगल्या नियोजनाने संपन्न आहे. आयोजक राजा केनी यांचे कार्य अफाट आहे. त्यांच्या माध्यमातून शिवसेनेची घौडदौड जिल्ह्यात चालू आहे. जनतेला भावणारी कामे प्रामाणिकपणे करण्यात येत आहेत. जिल्हा परिषद, लोकसभा, विधानसभा निवडणुका पार पडत आहेत आणि पुढील पर्वात मी मंत्री म्हणून तर राजा केनी जिल्हा परिषदेच्या चांगल्या पदावर, असे प्रतिपादन यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी मंचावर येऊन केले. शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर, कुसुंबळे, कुर्डूस, पोयनाड, शहाबाज असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार ते रविवार अशा तीन दिवस सूर्या रोशनी कंपनी ग्राउंड चिखली येथे राजाभाई प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. या सामन्यांच्या बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी आमदार महेंद्र शेठ दळवी बोलत होते. यावेळी बोलताना संपर्क प्रमुख प्रकाश देसाई म्हणाले की सामन्यांच्या उत्तम आयोजनाबद्दल राजाभाई व सहकाऱ्यांचे कौतुक केले तर क्रिकेटचे वेड रायगडच्या तरुणांमध्ये जास्त आहे. क्रिकेट बरोबरच सर्व क्षेत्रात विधायक काम शिवसेनेचे पदाधिकारी करत आहेत. मुरुडचा महोत्सव डोळ्याचे पारणे फेडणारा झाला. पुढचा अलिबागचा महोत्सव होईल तो मुरुड अलिबागचा आमदार नाही तर मंत्री महेंद्र शेठ दळवी करतील. vista news मराठीसाठी पेण प्रतिनिधी प्रशांत पोद्दार.
हे तिसवं तिसरं पर्व होते आणि राजाभाई प्रीमियर लीग साठी पोयनाड कुर्डूस म्हणजे या विभागामध्ये पंधरा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असणारे सर्वच खेळाडू. या प्रीमियर लीगचं महत्त्व म्हणजे की अशा प्रीमियर लीग या शहरा ठिकाणी होत असतात, परंतु कुठेतरी या ग्रामीण भागातील खेळाडूंना कुठेतरी व्यासपीठ मिळावं यासाठी एक ह्याच खेळाडूंनी मला गेल्या तीन वर्षापूर्वी सूचित केलं होतं आणि त्यासाठी या खेळाडूंना चांगला खेळ आणि पब्लिकला चांगला खेळ बघण्यासाठी या प्रीमियर लीगचा आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या आणि भाऊ प्रकाशभाई देसाई यांच्या आशीर्वादाने हा आपण तिसरा पर्व आपण पार पाडत आहोत. आणि ह्या तिसऱ्या पर्वासाठी तुम्ही ज्या खेळाडूंनी आणि ज्या पब्लिकने जी साथ दिलीत अशीच साथ पुढेही सुद्धा आपण द्यावी, कारण याच्या पुढे सुद्धा आपण चांगल्या प्रकारे मोठ्या टुर्नामेंट आपण ठेवणार आहोत. एवढे बोलून मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. महाराजांना मानाचा मुजरा. व्यासपीठावर उपस्थित असलेले राजाबाई प्रीमियर लीगच्या तिसऱ्या पर्वाच्या बक्षीस समारंभासाठी किंबहुना फायनलच्या मॅचची उत्कंठा पाहण्यासाठी आणि ती मनामध्ये साचवण्यासाठी उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांनी विकास कामाच्या बाबतीमध्ये इतिहास घडवला आहे, मुरुड अलिबाग असो, पेण असो, सुधागड असो, रोहा असो, सगळीकडे कामांचा झंझावात चाललेला आहे, असे कार्यकुशल आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी, माझे सहकारी आणि या आजच्या प्रीमियर लीगचे सर्वेसर्वा, किंबहुना अतिशय यथोचित आणि यशस्वीपणे तिसऱ्यांदा या प्रीमियर लीगचा आयोजन करून तुम्हा सर्वांचं मन जिंकणारा आमच्या शिवसेनेचा, आपल्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, एक कार्यकुशल जिल्हा प्रमुख, सर्वसामान्यांच्या तळागाळातल्या सर्व लोकांना बरोबर घेऊन एकसंघपणे संघटना बांधण्याचं काम करणारा जिल्हा प्रमुख, गोरगरिबांचे प्रश्न असोत, पददलितांचे प्रश्न असोत, महिलांचे प्रश्न असोत, अशा सर्व प्रश्नांना हात घालून खऱ्या अर्थानं शिवसेनेचा जिल्हा प्रमुख कसा असावा हे यथोचितपणे सिद्ध करणारा जिल्हा प्रमुख असा माझा सहकारी राजाभाई केणी, इथे उपस्थित असले सर्वच मान्यवर मंडळी, विशेषतः आप्पांचं नाव घ्यायला पाहिजे मला, आप्पा गेले गोंधळी, आणि आमच्या रसिका वहिनी त्यांचं नाव घेतो, बाकीच्यांची सगळ्यांना नेहमी नाव आपण घेत असतो. सर्व मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व क्रिकेटवीर, प्रेक्षक वर्ग, आज संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये, आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये क्रिकेटचा फार मोठा वेळ आहे. अतिशय चांगले प्लेयर्स या रायगड जिल्ह्याने उभे केलेले आहेत. आज बघितलं तर सुधागड असेल, पेण असेल, सर्व भागामध्ये आज बक्षीस समारंभ असतील सगळीकडे. माझ्या तालुक्यामध्ये दोन ठिकाणी आमंत्रण होती, परंतु राजाबाई प्रीमियर लीगचा बक्षीस समारंभ मी डावलू शकत नाही, त्यामुळे इथे येणं अनिवार्य होतं. मी सांगितलं की बाबा मी आज तिकडे जातो, मी बक्षीस उद्घाटनाला तिकडे गेलो आणि आज इकडे आलो, कारण एवढं भव्य दिव्य आयोजन, लोकांना काय आवडतं, लोकांच्या मनामधलं खरं गमक काय आहे ओळखून त्या पद्धतीने आयोजन करणं आणि लोकांची मनं जिंकणं एवढं सोपं नसतं. येणाऱ्या प्रत्येकाचं यथोचित स्वागत, यथोचित सत्कार या सगळ्या गोष्टी करून खऱ्या अर्थानं संघटनेला ओळख देण्याचं काम शिवसेनेचा आमचा प्रत्येक पदाधिकारी करत असतो. सांस्कृतिक क्षेत्रात असो, क्रीडा क्षेत्रात असो, सामाजिक क्षेत्रात असो, सर्व क्षेत्रामध्ये अतिशय विधायक पद्धतीने काम करण्याची मंडळी आम्ही सर्व मंडळी काम करत असतो. महेंद्र शेठचं काम तर तुम्ही बघितलं, बैलगाडा शर्यत असो, क्रिकेटचे सामने असो, मुरुड महोत्सव असो, सगळीकडे मोठं योगदान देऊन ते यशस्वी करण्याचं काम आम्ही मंडळी करत असतो. गेले चार दिवस मुरुडचा महोत्सव केला, डोळ्याचं पारणं फिटावं असा तो कार्यक्रम झाला.
पुढच्या वेळेला अलिबागचा जो महोत्सव होईल तो मुलू महोत्सव मुरुड अलिबागचा आमदार नाही तर मुरुड अलिबागचा मंत्री करेल, हे अभिवचन तुम्हाला यावेळेला देतो. आणि त्या मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आपण पुढचा अलिबागचा महोत्सव आपल्या हातात घेणार आहोत आणि तो महोत्सव आपण करणार आहोत. मुरुडचा महोत्सव आज गेली पाच सहा कोरोनामधल्या दोन वर्ष तीन वर्ष सोडली तर बाकी सगळ्या काळामध्ये अतिशय यथोचितपणे आम्ही केला, जोरात केला. म्हणजे आमचे खासदार देखील इथं आले होते, त्यांनी सांगितलं का गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवू नका, पण आम्ही तो ठेवला आणि शिस्तबद्ध पद्धतीने तो आम्ही यशस्वी देखील करून दाखवला. म्हणजे एवढं चांगलं काम, शिस्तबद्ध काम फक्त शिवसेनाच करू शकते आणि ती महेंद्र शेठ दळवीच्या नेतृत्वाखाली फक्त मुरुड आणि अलिबागमध्ये आम्हीच करू शकतो, हे सिद्ध झालेलं आहे मित्रांनो. भविष्यामध्ये फक्त तुमच्यासाठी काम करायचंय, तुमच्या बरोबर राहायचंय, तुमचं सहकार्य पाहिजे, तुमचा दरवेळेचा असा प्रतिसाद पाहिजे, दरवेळेचा तुमचा सहभाग पाहिजे. तो सहभाग असाच राहू द्या. जे जिंकलेत त्यांचं मनपूर्वक अभि-, मनपूर्वक अभिनंदन करतो. जे हारलेत त्यांना सांगतो पुढच्या वेळेला हे चौथं पर्व असणार आहे, फार मोठं व्हायच्या पेक्षा मोठं असणार आहे, त्यामुळे पुढची तयारी आत्ताच करा. काही दिवसामध्ये आमदार आमदारांच्या नावाने एक फार मोठं भव्य दिव्य असं क्रिकेटच्या मॅचेस इथे आपण आयोजित करतोय आणि त्याच्यामध्ये देखील तुमचा सहभाग असेल, त्याच्यासाठी पण प्रयत्न करा. उद्या मला वाटतं शेवटचा दिवस आहे पार्टिसिपंटसाठी, तर त्यासाठी आपण सगळ्यांनी तयारी करा, सहभाग घ्या आणि हे सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रामध्ये काम करण्याचं आमचं जे स्वप्न आहे ते पूर्णतः पूर्ण करा. आज आताची अशा अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाला आयोजकांनी आम्हाला बोलवलं, या कार्यक्रमामध्ये आमचा यथोचित सत्कार केला. त्यांचं कुठल्याही प्रकारचा आभार न मानता त्यांच्या ऋणामध्ये राहून एक प्रेमाची बांधिलकी जपून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रीमियर लीग पर्व तिसरं आज तर समाप्त झालं आहे. तर या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मंचावर उपस्थित ज्यांचं आता अतिशय सुंदररित्या आपण भाषण ऐकलं ते आदरणीय संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, ज्यांच्या संकल्पनेतनं खऱ्या अर्थाने तीन वर्ष या ठिकाणी प्रीमियर लीग होते, त्यांचे जिल्हा प्रमुख राजा केने, मंचावरील सर्व मान्यवर, आमच्या रसिकाताई आणि तिन्ही ताई आमच्या उपस्थित सर्व क्रिकेट क्रिकेटप्रेमी आणि ज्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग दिलाय ते सर्व खेळाडू, त्यांचे मालक, चालक, बंधू आणि भगिनींनो, भाऊनी सर्वसमावेशक असं भाषण केलं. आपली उत्कंठा फक्त बक्षीस वितरणाची आहे.
पण राजा केणीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या पूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेची घोडदौड चालू असताना विशेषतः अलिबाग तालुका आणि या परिसरामध्ये अतिशय सुंदररित्या जनतेला भावणारी कामं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्याच्या माध्यमातून नेहमीच घडत असतो. आज राजाला मी खऱ्या अर्थाने एक विनंती करणार आहे की चौथं पर्व हे नाईट क्रिकेटचं असलं पाहिजे असं माझी विनंती आहे. आणि भाऊनी सांगितलं की जिल्हा परिषद निवडणूक असेल, लोकसभा असेल, विधानसभा तिन्ही पार पडतायत. तुम्ही बोलल्याप्रमाणे मी मंत्री म्हणून नक्की या मंचावर येईन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजा देखील एक चांगल्या पद सांभाळून या ठिकाणी येईल, कारण त्याचं कार्य अतिशय अफाट आहे. मी देखील चार पाच सहा सात March night cricket premier league विधानसभा मतदारसंघ असे असं ठेवलेलं आहे. भाऊनी साहेब, उद्याचा शेवट दिवस आहे, खेळाडू त्याच्यामध्ये पार्टिसिपेट नक्की करा. पण अशा पद्धतीचे खेळ खरं ग्रामीण भागामध्ये होणं ही काळाची गरज आहे. ग्रामीण भागातला खेळाडूंना खऱ्या अर्थाने अशा पद्धतीची उपलब्धता करून देणं हे खरं अतिशय महत्त्वाचं असं मी नक्कीच सांगेन. वय पुन्हा आयुष्यात परत येत नाहीये, आणि त्या त्या वयामध्ये ते खेळ खेळले पाहिजे. खरं तर ह्या भागातला कबड्डी हा अतिशय नावाजलेला खेळ आहे. बैलगाडी देखील या ठिकाणी होत असते. पण खरं बघितलं की राजाच्या माध्यमातून अनेक नवनवीन खेळ विशेषतः या भागामध्ये आपल्याला सांघिकरित्या खेळताना दिसतात. आणि खरं टीमवर्क छान आहे. त्याच्या पाठी असणारे सगळे आमचे पक्षाचे नेते, कार्यकर्ते एक संगतीने अतिशय सुंदररित्या नियोजन करतात. आजचं नियोजन अतिशय सुंदर आहे. म्हणजे खरं मला वाटलं की नाईट क्रिकेट असंच एक संपूर्ण हे या ठिकाणी आयोजन नियोजन निश्चित आहे. पुन्हा एकदा मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व क्रीडाप्रेमी आणि ज्यांनी सहभाग दिला ते सर्व क्रिकेट प्लेअर, विशेषतः आमच्या सचिनसाठी इथूनच बॉल मी त्याच्या हातात देतोय. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.